पिंपळगाव बसवंत नगरपरिषद हद्दीतील निफाड रोड विटभट्टी परिसर प्रदूषण मुक्त करा सदर कचरा डेपो परिसरात असलेला घनकचरा प्रकल्प सुरू करा अशी मागणी नगर परिषदेकडे निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष सुरवडकर व पिंपळगाव शहराध्यक्ष फारुख शेख यांनी पिंपळगाव बसवंत नगरपरिषद इथं आहे शहरातील हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असून याबाबत योग्य तो निर्णय वेळीच घ्या अन्यथा आंदोलन करू असा इशारा निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे बसवंत प्रतिनिधी तन्वीर शेख पिंपळगाव तर नमस्कार मित्रांनो मी तन्वीर शेख बसवंत थ्री डिजिटल न्यूज चा प्रतिनिधी तर आज निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या मार्फतून यांना कचराकुंडी मध्ये मी बघितलं तर नेमकी हे तक्का आले त्यांना विचारू नमस्कार मी निर्भय महाराष्ट्र पराठी तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सोरडकर आत्ताच आमचे मित्र तन्वीर शेख यांनी सांगितलं की आपण ह्या कचारा डेपोवर का आले तर मित्रांनो मी आपण सांगू इच्छितो आणि नगर परिषद पिंपळबा बसून यांना पण असं सा सांगू शकतो की सदर संदर्भात मी गेल्या एक दीड महिन्यापूर्वी भीक मागो आंदोलन छेडलं होतं तर ते ह्याच संदर्भात छेडलं होतं की आपण जर कधी आपल्याकडं पैसा नाही या गोष्टींसाठी तर आपण मी जे भिक मागून आणलंय त्यातून तुम्ही हा कचऱ्याचा प्रश्न असेल गावच्या स्वच्छतेचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल रखडलेल्या कामांचा प्रश्न असेल इव्हन नगर नगर परिषदे म्हटलं कुठल्याही घटकाचा कुठल्याही घटकाशी संबंध येत असाल आणि ती कामं जर रखडलेली असतील तर त्यासाठी आम्ही भीकमागो आंदोलन छेडलं होतं जर हे करूनही जर कधी नगर परिषदेच्या हे ये लक्षात येत नसेल की ही बाब गंभीर नाही आहे तर नगर परिषदेला मी सांगू इच्छितो की सदर निफाड रोड परिसर बीटभट्टी येथे हा जो आपण कचरा डेपो अस्तित्वात आणलेला आहे की त्या ब कचरा डेपोमुळे काय होतंय की आजूबाजूला झोपडपट्टी परिसर आहे आणि तिथे साधारणतः एक पन्नास तीस चाळीस हजार लोक म्हणजे सॉरी तीस चाळीस जास्त झाले माझ्या मते बहुतेक एक पाच ते सहा हजार लोकांची लोकवस्ती असेल की तिथे एवढे लोक त्या कचरा डेपोच्या लगत राहतात आणि कायम आजाराने ग्रासलेले असतात इथं खूप दुर्गंधी येते तसंच आत्ता आपण पावसाळा त्यामुळे पण इथं चिकचिक झालेली दुसरी गोष्ट अशी पाऊस नसल्यानंतर इथे धुराचे लोट उठतात खूप मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होतं आणि एच एल ग्रामपंचायत काळामध्ये सदर ज्या वेळेस जे प्रशासन होतं त्या ग्रामपंचायतच्या काळामध्ये इथं एच एल सी आर एस फांडातनं घनकचरा प्रकल्प देण्यात आलेला आहे परंतु तो नगर परिषद आल्यापासून बंद आहे तर मी नगर परिषदेला हे सांगू इच्छितो का तुमच्या प्रयत्नांमधून जर सरकारी अधिकारी तुम्ही येऊन नगर परिषदेवर राज्यकारभार चालवताय आज पिंपळगावचा तर आपलं निश्चितच कर्तव्य आहे की आपण एल सोबत चर्चा करून आर सी एस आर फंडमधनं जर आपण कधी मागणी केली तर ह्या हा घनकचरा जो प्रकल्प आहे हा पुन्हा एकदा चालू होऊ शकतो आणि हा जो कचरा डेपो इथं पसरलेला आहे हा याचं प्रमाण निश्चितच मी असं म्हणत नाही का संपल परंतु तो कमी होण्यास सुरुवात होईल आणि इथल्या नागरिकांना तेवढ्या प्रमाणामध्ये त्रास कमी व्हायला सुरुवात होईल तरी आमचे महात्मा किंग महात्मा रावण किंग फाउंडेशनचे संदर्भ अध्यक्ष दत्तू भाऊ झनकर हे पण आपल्याला त्याविषयी थोडी माहिती देते विषय तुम्ही बोलणार तर आज त्यांची अशी अवस्था झाली की त्या वासामुळे आणि त्याच्यामुळे सांगणं की जर कधी आपण हा निर्णय लवकरात लवकर घेऊन तो कनक सर तुमच्या आधिपत्यात जर चालू झालं नाही परत अशी वेळ नको यायला काही एखादं आंदोलन छेडावं लागेल आणि ते आंदोलन मोठ्या प्रमाणात राहील याची पिंपळगाव नगर परिषदेने दखल घेऊन आपल्या कामाची सुरुवात करावं ठीक आहे तर अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या बसवंत एन एच थ्री डिजिटल न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद